नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भोलाणे ह्या गावामध्ये आलेलो आहोत. हा जो तुम्ही हरभरा बघता आहेत, त्यांना आपण आता बायोफिटची औषधी देणार आहोत. हा बघा तुम्ही कसा जडलेला आहे. यांना आपण आता स्टीम आणि रॅपअप आणि बायो म्हणून या औषधी यांना आपण देणार आहोत. तर शेतकऱ्यांचं नाव आहे भीमराव रामा कोळी. यांच्याकडे आपण जात आहोत आणि आता आपण थोडं त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्या तोंडूनच ऐकू त्यांचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर ते सांगतीलच. तर हा तोपर्यंत तुम्ही हरभरा बघू शकता, याच्यावर बुरशीचं प्रमाण हे फार भरपूर आलेलं आहे आणि तो ठिकठिकाणी हा जडत आहे. आता जो जळालेला आहे तो तर आपण तो आणू नाही शकणार, पण जेवढा आपल्याला आटोक्यात आणता येईल तेवढा आपण आणूच. नमस्कार दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हां, भीमराव रामा कोळी भोलाणे आणि मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस एकोणनव्वद एकोणचाळीस.
नमस्कार दादा.